नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर गायींची चालूची मार्केट रेंज, गाभण चेकच्या, पार्ट्या, वेलेल्या किंवा एकदम टॉपच्या अशा सर्व प्रकारच्या गायी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपलं नाव, गाव आणि पत्ता पाठवा, त्या वस्तूची व्हिडिओ पाठवा. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल आणि शेतकऱ्यांसाठी ही एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता ही पण गाभण चेकची गाय आहे. तर साडात वगैरे अंतर साधारणतः पहिला रोज कालवड आहे. हा ना इकडं बाजार दाताला कसं आहे कालवड? चार दात आहे का? काय किंमत सांगता? चार दात आहे. किती महिन्यात गाभण?
साडेतीन महिने
साडेतीन. किंमत काय सांगता? किंमत पन्नास.
पन्नास
द्यायचं घ्यायचं कसं होईल काय?
चाळीस
चाळीसच्या आत नाही होणार. नंबर सांग.
नव्याण्णव बावीस पासष्ट एक्क्याऐंशी
नव्याण्णव बावीस पासष्ट एक्क्याऐंशी सव्वीस.
एक्क्याऐंशी सव्वीस सव्वीस मारेगाव.
गाव कोणतं? माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव काय आपलं? आकाश. व्यापार आहे आपला? शेतकरी आहे. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता आता ही गाय तर शेतकरी आहेत, तर ठेप्याला वगैरे चांगले आहे. या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. हा ना इकडं किती वेळा खाली होणार आहे? किती वेळा खाली होणार?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. व्यापारी आहे का शेतकरी आहे आपण? शेतकरी आहे का? किती लिटर पिले मागच्या वेताला?
एकोणतीस तीस लिटर केले.
एकोणतीस तीस लिटर. दुधाची गॅरंटी राहील का? किती लिटरची?
तीस लिटर.
बर, किंमत काय ह्याची म्हटला?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
सव्वा लाखापर्यंत होईल.
सव्वा लाखापर्यंत. नंबर सांगा आपला.
नव्वद अकरा एकोणसत्तर
नव्वद अकरा एकोणसत्तर
त्रेपन्न त्रेसष्ट.
त्रेपन्न त्रेसष्ट. गाव कोणतं?
मॅडम बारा बारामती.
मेढ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
मॅडम येतं आपलं बा मोरगाव रोड.
मोरगाव, म्हणजे बारामती जिल्ह्यातलं मोरगाव का? बारामती जिल्ह्यातलं मोरगाव आहे. नाव काय आपलं?
विठ्ठल अण्णा गावडे.
चालतं, ठीक आहे. बांधा गाय. विठ्ठल अण्णा गवळी. तर अठ्ठावीस लिटरची गॅरंटी म्हणतायत. तर पाहू शकता गाय कशा आहे, ठेप्याला वगैरे जातीला वगैरे चांगली गाय आहे. साडात अंतर वगैरे पण चांगला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
किती वेळ येताचे आहे ही गाय?
दुसरे ताई.
दुसरं किती पिले मागच्या वेताला?
हे अठरा.
अठरा लिटर. काय किंमत सांगता आता?
ते सांगते एक लाख.
एक लाख. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी. नंबर सांगा बरं आपण.
बहात्तर अठरा अडतीस झिरो आठ सव्वीस.
बहात्तर अठरा अडतीस झिरो आठ सव्वीस. गाव कोणता आहे?
न- हे निमगाव किती.
निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शेतकरी आहे ना आपण का व्यापार?
व्यापार व्यापार.
व्यापार आहे तुमचा. नाव काय आपलं? पोपट तांबे. चालतंय, ठीक. हा लाईव्ह चालू आहे. तर पाहू शकता आता हे गाय हम्म, साधारणतः चार पाच वेताची गाय आहे. तर तुम्ही पाहू शकता ठेप्याला साडात अंतर वगैरे चांगला आहे. तर ह्याची किंमत आणि माहिती जाणून घेणार आहोत आपण.
आणि
होय, किती वेळा खाली होती गाय?
आता तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती लिटर पिले काय?
ही अठ्ठावीस लिटर पेळी आम्ही पाहिलं दुसऱ्या.
अठ्ठावीस लिटर पिले. काय किंमत सांगता?
तिथं एकदा
एकदा. द्यायचं घ्यायचं काय?
घेऊ काय पाच दहा हजार कमी जास्त.
म्हणजे घरगुती आहे का व्यापार आहे?
घरगुतीचा.
नाव काय आपलं?
साहेबराव पवार.
गाव कोणतं?
अं, काजल.
बर चालतं, ठीक आहे. मग द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत. नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव डबल झिरो चारशे एकोणतीस एकोणतीस.
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव डबल झिरो चारशे एकोणतीस. चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तिसरं वेत म्हणतायत. तर अठ्ठावीस लिटर दूध पिलेलं आहे. गाय झाडाला वगैरे चांगली मोठी आहे. गाय कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तुम्ही पाहू शकता ठेप्याला वगैरे. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय.
व्हिडिओ करा. ए नाव गाव सांगा.
दाताला कसं आहे?
दाताला कडे जाते.
कडदाते. किती लिटर पिले मागच्या वेताला?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस लिटर. दुधाची काय बोली राहील का?
उदय बोलले अठ्ठावीस लिटर दोन टायमात.
किती लिटरचे? अठ्ठावीस लिटर दोन टायमिंगची. बघ किंमत काय?
किंमत एक दहा सांगतो.
एकदा सांगता. द्यायचं घ्यायचं कसं?
द्यायचं बरोबर पर्यंत एक लाख.
लाखाला. नंबर सांगा बरं आपला.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठरा सत शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठरा सत्याहत्तर चौऱ्याहत्तर.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव. हा ब गाव कोणतं?
अकलूज.
गाव अकलूज. नाव काय आपलं?
हिंगोली.
इंगोले. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? दुसरा काय फॉल्ट नाही ना गाईत? बर, सड ही एकदम क्लिअर, अंगाच्या सडाच्या बोलीत चालतं. ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. टॉप क्वालिटी गाय आहे. अठ्ठावीस लिटर दूध पिऊन देत आहेत म्हणतायत. वरच्या दिवसात आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर हा व्हिडिओ मित्रांनो इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींची चालू मार्केट रेंज, चालू बाजारभाव पाहता येतील. तर पाहू शकता ही पहिल्यांदा ही वेलेली गाय आपण कव्हर करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ठेप्याला वगैरे साडात अंतर वगैरे. कधी वेलेले आहे का? काही काल वेलेले आहे. खाली काय झाले? कालवड आहे का? किती वेळा खाली झाली? पहिला रोज आहे. दाताला कशी? चार दात. किंमत काय सांगता?
एक लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल तर? दूध किती चालन साधारण? वीस लिटर चालन. चालूला किती आहे काय? बर, सात सात का? नंबर आणि किंमत सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ तेरा पंच्याऐंशी चाळीस
हा, पंच्याऐंशी चाळीस ग पंच्याऐंशी चाळीस.
चाळीस
गाव कोणतं आपलं?
बारामती चालू.
कानावडे. फायनल काय होईल ह्याची किंमत?
काय इकडे तिकडे करून
समोर समोर नक्कीच कमी जास्त होतील. तर तुम्ही गाय पाहू शकताय, काल वेलेले. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. व्यापार आहे ना आपला? चालतं, ठीक. आणि आणखी एक सूचना आहे मित्रांनो तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता ही पण टॉप क्वालिटीची गाय आहे. तर धडा वगैरे मोठे, साधारणतः वीस लिटरच्या आसपास चालन. तर किती वेळा खाली होती ही गाय? सहा दात पहिला. काय किंमत सांगता? काय किंमत? दोन लाख. तर गिराईक चालू झालंय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाहू शकताय गिराईक चालू आहे ह्यांना, पाहू शकताय चालू आहे नोट. नंबर सांगा भाई आपला.
पंच्याहत्तर झिरो सातशे पंच्याहत्तर झिरो सातशे पंचवीस सत्त्याण्णव.
हा, गाव कोणतं? मसोबाजवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहू शकताय टॉपची कॉलवड आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर फायनली एक वीसच्या भावात म्हणतायत दोन कालवाडीचे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय आता हे शेतकरी आहेत आणि ह्यांचं हे कालवड आणलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय हा कच्चा आहे, लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. दाताला कसं आहे? चौसा आहे का?
बघ दाताला कसं दोन दात त्याची बरोबर लाख रुपये यावं.
बर, काय किंमत सांगताय? लाख रुपये यावं तर ही अपेक्षा आहे तुमची. फायनल कितीला होईल काय तुमचं?
नव्वद करून देऊ,
नव्वद काय ऐंशी ला होईल का?
पंच्याऐंशीला देऊ.
पंच्याऐंशी ला करू. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंच्याहत्तर पस्तीस सदोतीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस. गाव कोणतं?
गोंदवडे इंदापूर.
तालुका बारा इंदापूरमध्ये येत आहे. तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेतकरी आहे ना आपण? नाव काय आपलं?
बापूराव खरतरे.
बर चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर यांच्या बरोबर तुम्ही कॉल करू शकता, व्यवहार करू शकता. गाय कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर पाहू शकता हे पण शेतकऱ्यांचीच गाय आहे. तर तुम्ही पाहू शकताय सडात वगैरे अंतर चांगले आहेत, जरा थोडी मोठी सड आहेत. तर दाताला कसे आहे कालवड? जोवायला लागले काय? किंमत काय सांगता?
मालक मालक आहे.
किंमत काय सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. द्यायचं घ्यायचं काय ह्याचं?
ऐंशीला देऊ.
ऐंशीला. नंबर सांगा हे.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंच्याहत्तर पस्तीस सदोतीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंच्याहत्तर पस्तीस सदोतीस. किती लिटर पिलेले?
हे पहिल्या येताला सतरा लिटर दिले.
पहिल्या वेताला सतरा लिटर दूध पिलेला आहे आणि आता फायनल ऐंशी म्हणतायत, तरी पण समोर समोर नक्कीच कमी जास्त होतील. तुम्ही पाहू शकताय गाय कशा अंगाची साडा सगळी गॅरंटी राहील ना? चालतं, ठीक. तर आता ही गाय तुम्ही पाहू शकताय काय आहे, परत सडाच वगैरे अंतर आणि ठेप्याला चांगले. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होती?
हे आता तिसऱ्यांदा खाली.
तिसऱ्यांदा खाली होती का? किती पिले मागच्या वेताला?
वीस लिटर दोन टाइम.
वीस लिटर. काय किंमत सांगताय?
किंमत नव्वद सांगतोय, होईल कमी जास्त.
किंमत नव्वद सांगताय, कमी जास्त होईल. काय सत्तरच्या आत होईल का?
सत्तर पर्यंत होईल पाहिजे.
सत्तर पर्यंत होईल, म्हणजे पासष्ट ध्यान आहे म्हणा तुमचं.
सत्तर.
सत्तर. नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस बावीस शहाण्णव बावीस शहाण्णव बावन्न.
त्र्याण्णव पंचवीस. चालतं, ठीक. गाव कोणतं?
पिरळे, माळशिरस.
तालुका? माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी. नाव काय आपलं?
नाना दडस.
नाना दडस. चालतं, ठीक आहे. आता हे पाहू शकताय गाभण चेकची गाय. तर बऱ्याच कमेंट येतात गाभण चेकसाठी, तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. दोन दोन्ही गाभण आहेत, दोन्ही चार चार महिन्याच्या गाभण तपासून आहेत. तर पाहू शकता. होय, दूध किती आहे ते आहे काय ह्यांना?
दूध तेरा तेरा लिटर आहे.
दोन्हीला पण तेरा तेरा.
दोन्हीला तेरा तेरा.
पिऊन देणार का तुम्ही?
हा, पिळून देणार.
बर, दाताला कशा काय आता जुली असतील?
दाताला जुळले.
वेत किती ह्यांचं?
एक हे एकीचं तिसरं, एकीचं दुसरं आहे.
एक आहे तिसरं, एक आहे दुसरं. तर काय किंमत सांगताय अलीकडलीची?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. आणि पलीकडलीची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं फायनल कसं होईल? नंबर सांगा बरं आपण.
शहाण्णव तेवीस चारशेला सातशेला.
शहाण्णव तेवीस. गाव कोणतं?
हंड्रेड बारामती.
हंडस बारामती.
चार महिन्याच्या गाभण.
चार चार महिन्याच्या गाभण, बारा तेरा लिटर दूध म्हणतायत. तर पाहू शकता व्यापारी आहे ते. चालतं, ठीक आहे, बांधा. ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार येथे थांबवणार आहोत आपण. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींची चालू मार्केट रेंज, चालू बाजारभाव पाहता येते. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.